राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी. जिही साधीभूता माते प्रतितीचे निहाते धरुणी अधिदैवता ते शिवतलेगा. महाराज आपला हा अध्याय सातवा चालला आहे. अध्याय सातवा या ज्ञानाचा शेवटचा टप्पा आहे आणि याच्यानंतरच्या ज्या 30 ओव्या आहेत, म्हणजे इथे श्लोक संपतो, श्लोक संपल्यानंतर माऊलींनी याच्याबद्दल एक भाष्य केलेलं आहे. गीता ही थोडीशी इथे त्रोटक आहे आणि त्या ठिकाणी गीता संपते आणि अध्याय लगेच आठवा सुरू होतो. परंतु सातव्या अध्यायानंतर आठव्या अध्यायात जाण्याच्या आधी नक्की भगवान श्रीकृष्णाची आणि अर्जुनाची मानसिक स्थिती काय आहे, त्यानंतर त्या दोघांमध्ये चाललेला संवाद हा आठवा अध्यायाकडे का प्रवृत्त होतो, का भगवंताला आठवा अध्याय सांगावा लागतो, याचं या 30 ओव्यांमध्ये माऊलींनी लिहिलं. म्हणजे अध्याय संपल्यानंतर सुद्धा या 30 ओव्या आहेत ज्या आपल्याला अभ्यासात्मक दृष्टिकोनातनं घेणे गरजेचं आहे. या 30 ओव्यांना ओलांडून गेला तर त्या आठव्या अध्यायातलं तुम्हाला सुरुवातच कळणार नाही, त्याच्यामुळे संपूर्ण अध्याय तुमच्या डोक्यावरून जाईल. म्हणून भगवंताची मानसिक स्थिती ही समजून घेतल्यानंतर तुम्हाला अर्जुनाची मानसिक स्थिती समजून घ्यायची आहे आणि मग आठवा अध्यायाला सुरुवात होईल. आता जी ओवी आहे, जी ही साधीभूता माते प्रतितीचिनी हाते धरुणी अधिदैवता ते शिवतलेगा, जया जाणीवेचिनी वेगे मी अधिज्ञेय दृष्टी रिगे ते तनुचेनी वियोगे विरये नव्हती. एरवी आयुष्याचे सूत्र बिघडता भूतांची उमटे खडाडता काय न मरताची या चित्ता युगांतु नोहे परी नेणो कैसे पैगा, जे जडवणी गेले माझी अंगा ते प्रणयाची या लगबगा न सांडचीत माते. एरवी तरी जाण ऐसे जे निपुण तेची अंतःकरण युक्त योगी. या इथे सांगितलंय महाराज की आता स्वतःच्या अनुभवातून, साधीभूता या शब्दाचा अर्थ असा आहे की जो अनुभव तुम्हाला साध्य झालेला आहे, प्राणीमात्रांना जो अनुभव साध्य झालेला आहे, ज्या अनुभवातून भगवंताला प्रत्यक्ष बघण्याचं किंवा त्याचा अनुभव घेण्याचं कार्य या देहातून झालेलं आहे, अशा साधीभूता या असलेल्या मनुष्याच्या म्हणा प्राण्यांच्या म्हणा अनुभवातून प्रतिनी हाते, प्रतिती, प्रतिती म्हणजे त्या गोष्टीच्या अनुभवाच्यामुळे त्याच्या हाताने, अनुभवाच्या हाताने खूप उत्तम ओवी माऊलींनी लिहिली आहे. कल्पना अत्यंत सुंदर आहे. तुम्ही आम्ही कोणीही या पृथ्वीतलावरती आजच्या मितीला ही रचना करणं कोणालाही शक्य नाही. तुमच्याकडे हजारो शब्दांची शब्दसंपत्ती तुमच्यासमोर ठेवली तरी हे शब्द उचलून इथं लावणं सोपं नाही. हा शब्द नाही कोणी वापरत, साधीभूता शब्द कोणी वापरत नाही, प्रतितेचीने कोणाला समजणारही नाही. प्रतितेचिनी हा ते धरुणी अधिदेवता ते, या अनुभवाच्या हातांना, याच्या हातांना धरून, कोणाला, याच्या हाताने भगवंताला धरून अधिदैवते, भगवंताला धरून म्हणजे भगवंत शिवतलेगा, त्या भगवंताला या अनुभवाच्या हाताने स्पर्श केलेला आहे, भगवंताचा अनुभव घेतलेला आहे. असा प्राणी मात्र, असा देह जया जाणीवेची निवेगे मी अधियज्ञ दृष्टी रिगे, फक्त जाणीवेतून मी अधियज्ञ दृष्टी रिगे ते तनुचे नियोगे, ज्यांनी मला अधियज्ञ म्हणून बघितलं आहे किंवा माझं जाणणं त्यांनी मान्य केलं आहे, मला जाणून घेतलं आहे की अधियज्ञ मीच आहे, निर्माता मीच आहे, सृष्टीची सुरुवातही मीच आहे, शेवटही मी आहे. त्यांना शेवटच्या काळामध्ये कोणताही विरह देहाचा होत असताना वियोग होत नाही. आनंदाने त्या गोष्टीकडे ते पाहतात, कारण ट्रान्सफॉर्म आहे, आत्मा दुसरं रूप घेणार आहे हे त्यांना माहिती आहे. कारण अधियज्ञ परत ब्रह्म प्रत्यक्ष भगवंत आहे, भगवंताच्यात विलीन होऊन भगवंतातनं निर्माण व्हायचं आहे, हे भगवंत ठरवणार आहे. ज्याला समजलं तो पुन्हा त्या गोष्टीच्या नादी लागत नाही. एरवी आयुष्याचे सूत्र बिघडता, भूतांची उमटे खडाडता, काय न मरताची या चित्ता युगांत नोहे, परी तैसे नेणो कैसे पैगा जे जडून येईल. ज्या वेळेला आयुष्याचं सूत्र बिघडतं, ज्यावेळेला तुमच्यावर खूप मोठं संकट येतं ना महाराज, त्यावेळेला भूतांची उमटे म्हणजे अक्षरशः खडाडून तो माणूस उठतो आणि तो भगवंताच्या पायाशी जाऊन पडतो, देवाची अत्यंत याचना करतो. ज्यावेळेला त्याला मरण यातना भोगाव्या लागतात त्यावेळेला तो भगवंताच्या पायाशी अक्षरशः खडाडता म्हणजे तडफडत तडफडत याचना करत असतो. बघा, माऊलींनी या विज्ञान योगाची समाप्ती करताना भगवंताच्या मनातल्या काही गोष्टी सांगितल्या आहेत. हे भगवंताचं मन आहे, तीन टप्प्यातला प्रकार आहे. पहिलं भगवंताचं मन सांगितलंय, भगवंत काय सांगतोय अर्जुनाला. पण अर्जुनाच्या परिस्थितीचा मानसिकतेचा विचार जो आहे ना तो नंतर वेगळाच आहे.
परी नेणो कैसे पैगा जे जडून गेले माझे अंगा. भगवंत सांगतायत अर्जुनाला, माझ्या अंगाला जे जडून गेलेत ना, माझ्यात जे मिसळून गेलेत ते प्रणाची या लगबगानं सांडीचे, ते जाण्याच्या वेळेला माझ्या कोणत्याही गोष्टीची त्यांना कुठलीही जाण नसते. ते कोणत्याही परिस्थितीमध्ये मला दूर करत नाही, दूर लोटत नाही, माझ्याबरोबरच ते असतात. शेवटी मी त्यांच्याबरोबर असतो. तव ये शब्द कुपिके तळी नोडवेची अवधानाची अंजुळी, जे नावेक अर्जुन तये वेळी मागाची होत. हे सगळं भगवंत सांगतायत. शब्द कुपिके तळी. आपण जुन्या काळामध्ये हातपंप बघितला असेल बोरिंगचा. बोरिंगवरती हातपंप लावलेला असतो. हातपंप एकाने हापसायचं आणि त्यात भरपूर पाणी येतं आणि दुसऱ्याने ओंजळ धरायची आणि पाणी प्यायचं. त्या ज्ञानाची जी हातपंप आहे त्या हातपंप भगवंत मारतायत एका बाजूनी, धो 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 ज्ञानाचं पाणी त्या येतंय. शब्द कुपिके तळी, विहिरीतून म्हणा या कुपनलिकेतून म्हणा, एका बाजूला भगवंत हातपंप मारतायत, दुसऱ्या बाजूला भरपूर पाणी येतंय, पण त्या पाण्याखाली ते ज्ञान घेण्यासाठी अर्जुनाची ओंजळ नाही. तव ये शब्द कुपिके तळी नोडवेची अवधानाची अंजुळ. भगवंताच्या या शब्द कुपिकेतून ज्ञान पाझरतंय, पण त्याच्या खाली ओंजळ धरण्याचं अवधान मात्र अर्जुनाला नाही. जे नावेक अर्जुन तये वेळी मागाचे होता. त्यावेळेला अर्जुना मागच्याच ओव्यांमध्ये गुंतलाय, मागच्याच ओव्यांचा विचार करतोय. भगवंत ज्ञान द्यायला तयार आहे. तिथे खरं तर गीता संपते. नीट तुम्ही अभ्यास करा. हे सांगितल्यानंतर, शेवटचा विषय सांगितल्यानंतर, प्रकृतीचं कोडं उलगडल्यानंतर या ठिकाणी गीता संपते. पण अर्जुनाला त्यात काहीही इंटरेस्ट नाही आहे. अर्जुनाला काही स्वारस्य नाही आहे त्याच्यात. भगवंत काय सांगतायत, काय बोलतायत, काडीचंही त्याला स्वारस्य नाही. तो त्या मागच्या ज्या ओव्या आहेत, 29वी ओवी, त्या ओवींमध्येच तो गुंतला आहे. आता इथे भगवंताची मानसिकता सांगून झाली, आता अर्जुनाची मानसिकता सांगतायत. शब्द कुपिकेतळी नोडवेची अवधान अंजुळी. कुठल्याही ज्ञानाच्या धारेखाली ओतप्रोत भरलेल्या शब्दाच्या भांडारातून भगवंत ज्यावेळेला ज्ञान सोडतायत, देतायत, त्याखाली ओंजळ धरण्याचं कुठल्याही परिस्थितीत अर्जुनाचं मन नाही म्हणा किंवा अवधान नाही म्हणा. आता अर्जुनाचं जेथ तद्ब्रह्म वाक्य फळे जिये नाना रथरसे रसाळे भगताती परिमळे भावाचे.
किती सुंदर शब्द प्रयोग आहे बघा. तद ब्रह्म वाक्य फळे जिये नानार्थ रसे रसाळे बहकताती परमळे भावाचे. ब्रह्मवाक्य येतो, ब्रह्मवाक्यातनं निर्माण होणारी फळे आहेत. कृपा मंदा निळे कृष्णद्रुमाची वचन फळे. एक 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 शब्द प्रसंग काय सांगतोय, शब्द किती सुंदर आहे त्याचा तुम्ही विचार करा. ही ब्रह्मप्राप्तीच्या साठी असलेली वाक्य आहेत महाराज. ही अनेक वाक्य खूप अर्थाने रसाळ वचनांनी भरलेली आहेत. यांचा जो परिमळ आहे, भय बहकताती परिमळे भावाचे, यात अनेक भावभावनांचा परिमळ आहे. सहज कृपा मंदा निळे. आता इथे आणखीन कृष्ण कृपारूप म्हणून इथे उल्लेख आहे. कृष्ण कृपारूप मंद वाऱ्याच्या कृपा मंदा निळे याचा अर्थ, आणि कृष्ण द्रुमाची वचनफळे श्रीकृष्ण वृक्षापासून, असा सगळा याचा विचार आहे. पण इथे विचार वेगळाच आहे. चंदनाच्या ज्यावेळेला तुम्ही जंगलात जाताना महाराज, त्यावेळेला जो वारा वाहतो तो चंदनाचा वासयुक्त आहे. त्याच्यामुळे भगवंताच्या मुखातनं पडलेले ते सगळे शब्द हे ब्रह्मवाक्य आहेत. ब्रह्मरसांनी ओतप्रोत भरलेली ही रसाळ मधुर वचनांची ही सगळी ही वाक्य अर्जुनाच्या समोर अक्षरशः ओसंडून वाहतायत, पण अर्जुन त्याच्या मानसिकतेत नाही ते घेण्याचा. अक्षरशः सुंदर परिमळ सुवास त्या वाक्यांमध्ये आहे, पण अर्जुनाला नकोय ते. अर्जुन नाकारतोय. का नाकारतोय ते अर्जुनाचं मत बघा. सहज कृपा मंदानिळे कृष्ण द्रुमाची वचन फळे अर्जुन श्रवणाची एक होळी अवचित पडेली. श्रवणाची एक होळे, त्याला घेणं देणं नाही त्या गोष्टीची. ती ये प्रमेयाची हो का वळली की ब्रह्मरसाच्या सागरी चुंबकळी मग तैसेची का घोळली परमानंदी. तेणे बरवेपणे निर्मळे अर्जुना उन्मेषाचे डोहाळे घेता ती गळाळे विस्मय अमृताचे. ही सगळी वाक्य तो बघतोय, ब्रह्मरसाचं हे ज्ञान अर्जुन बघतोय आणि त्याच्या मनामधली जी भावना आहे ती भावना अशी आहे की ब्रह्मरसाच्या सागरामध्ये बुडवलेली ही वाक्य परमानंदाच्या याच्यामध्ये घोळून त्या अर्जुनापुढे ती ताट सजवलंय किंवा ती त्याला दिली जात आहेत. तेणे बर्वेपणे निर्मळे, निर्मळ अत्यंत सुंदर निर्मळ अर्जुनाला उन्मेषेचे डोहाळे लागले. घेता ती गळाले अत्यंत विस्मयचकित वृत्तीने.
ही सगळी वाक्य, हे सगळं ज्ञान अर्जुन भगवंताकडे विस्मयचकित चेहऱ्याने या ज्ञानाकडे, या सांगितलेल्या ओव्यांकडे, या सांगितलेल्या संपूर्ण ज्ञानातल्या महाअर्थाकडे तो विस्मयचकित चेहऱ्याने अर्जुन भगवंताकडे बघतोय. आता बघा, रथावर भगवंत आता बसलेले आहेत. अर्जुन आता वज्रासनात असला तरी त्याच्या चेहऱ्यावर विस्मयचकित चेहरा, एक भयानक आनंद. म्हणजे मागे तो रडणारा जो अर्जुन आहे त्याचा आता बदल असा आहे की तो आता विस्मयचकित आणि आनंदी भाव चेहऱ्यावर घेऊन आलेला आहे. त्याच्या चेहऱ्यावर अत्यंत आनंदाचा, प्रसन्नतेचा भाव आलेला आहे. हा बदल आहे ना, हा बदल आहे या सातव्या अध्यायातला की अर्जुन आता आनंदित झालेला आहे. रडणारा, मोहात गुरफटलेला, युद्ध न करणारा अर्जुन आता आनंदित झालाय या ब्रह्मरसाच्या वाक्यांमुळे. तिया सुख संपत्ती जोडलिया, मग स्वर्गा वाती वाकुलिया, हृदयाच्या जीवी गुतकुलिया होतात. ज्यांनी अशा ब्रह्मरसाची, भगवंताकडनं मिळणाऱ्या अशा ज्ञानाची संपत्ती जोडली आहे ना, स्वर्गावाती वाकुलिया, तो अर्जुन स्वर्गातला सुद्धा, स्वर्गाच्या सुखाला सुद्धा वेंगाडून दाखवतोय की हे स्वर्ग सुखा किंवा हे स्वर्गाला सांगतोय, तुझ्या स्वर्गातही हे ब्रह्मरस, ही ब्रह्मवाक्य, हे ज्ञान नाही. जे मी घेतोय, जे मी प्राशन करतोय, जे मला मिळतंय, जे भगवंत मला देत आहेत ना, हे सुख तुझ्या स्वर्गामध्ये सुद्धा नाही. म्हणून स्वर्गाला वेंगाडून दाखवतोय. अशा अर्जुनाच्या मनाची मानसिक स्थिती आहे. एखाद्याचं मन शब्दात मांडणं ही सोपी गोष्ट नाही महाराज. माऊली भगवंताचं मन ओव्यांमधून मांडतात, शब्दातून मांडतात, त्याच्यासाठी शब्द निर्माण करतात. आणि माऊली पुन्हा अर्जुनाच्या मनाचाही विचार करतात. त्याच्या मनातल्या प्रत्येक पापुद्र्याचा आपल्या ओवीमध्ये सखोल विचार करून माऊली पुढे जातात. तुमच्या आमच्यासाठी माऊलींनी दिलेलं महाराज अत्यंत सोन्यासारखं एक वरदान आहे. या मागच्या ओव्यांमध्ये सांगितलंय की शेवटच्या क्षणाला मी तुझ्याबरोबर आहे हे ज्याला समजलं त्याला कुठलाही विरह नाही देहाचा. म्हणजे तुमचं जे आपण जे म्हणतो तो आत्मविश्वासाचा चारपट द्विगुणित झाला नाही का महाराज? देहाच्या विरहाची, वियोगाची भीतीच नाहीशी झाली. अर्जुनाला मिळणाऱ्या त्या स्वर्गसुखापुढे स्वर्गसुख ठीक आहे असं अर्जुनाला वाटतंय. म्हणजे जर तुम्ही ज्ञानेश्वरी वाचत असाल तर स्वर्गाच्या सुखामध्ये हे ज्ञान नाही.
हे अर्जुनाने तुम्हाला सांगितलंय की हे ज्ञान केवळ आणि केवळ या ज्ञानेश्वरीमध्ये, भगवंताच्या या ओव्यांमध्ये इथे आहे, स्वर्गामध्ये नाही. मग त्या स्वर्ग सुखाची अपेक्षा करायची का या देहातून हे भगवंताचं अत्यंत परमानंदाचं असं रसयुक्त, ब्रह्मरसयुक्त जर ज्ञान प्राशन करायचं, हे तुम्ही आम्ही ठरवायचं आहे. माऊलींचं जे लिखाण आहे ना महाराज, ती ओवी मांडली जाते एका अर्थाने, पण ती मांडल्यानंतर त्याचा जो विचार आहे तो दशदिशांना जाणार आहे. ओवी साधी असते पण त्याचा विचार दशदिशांना जाणार आहे. एक सरळ वाक्य पण त्याचा अर्थ स्वर्ग सुख, दुसरं अर्जुनाचं मन, तिसरं भगवंताची देण्याची असलेली आनंददायी प्रसन्नता किंवा तो ओघ, सगळं एकत्र आणणं, ते शब्दात मांडणं महाराज अशक्य आहे. म्हणून ज्ञानेश्वरी समजत नाही. आणि मग आपण अनेक गोष्टी अशा ऐकतो ज्या गोष्टींचा नुसता केवळ एक शब्दांचा बडीमार होतो. ज्ञानेश्वरी, सार्थ ज्ञानेश्वरीमध्ये खाली पूर्ण अर्थ दिलेला आहे महाराज त्या गोष्टीचा, पण अर्थ घेऊन सुद्धा आपल्याला त्या अर्थबोध होत नाही, कारण ज्ञानेश्वरीमध्ये भावनांचा, मनाचा, मानसिकतेचा, ते का, कशासाठी, कोणत्या कारणासाठी या सगळा उलगडा केलेला आहे जो मूळ गीतेमध्ये नाही. म्हणून मी प्रत्येक वेळेला सांगतो, ज्ञानेश्वरी ही गीतेपेक्षा 100 पट मोठी गीता आहे. कारण माऊलींनी सखोल भगवंताच्या मनाचा आणि अर्जुनाच्या मनाचा अभ्यास इथे मांडलाय की जो अर्जुन भगवंत प्राप्त करून घेतो, कुठल्या जीवावर घेतो, त्याची मानसिकता कशी बदलतीये हे यातनं माऊलींनी दाखवण्याचा प्रयत्न केलाय. तुम्हाला मला समजत नाही वेगळा भाग. पुढची ओवी घेऊया. ऐसे वरचिलीची बरवा, सुख जावो लागले फावा, तव रस स्वादाची हवा लाहो केला. झडकरी अनुमानाचे करतळे, घेऊन तिने वाक्य फळे, प्रतिती मुखी एके वळे घालू पाय. तव विचाराची रचना न दाटती, परी हेतूच्या दशनी न फुटती, ऐसी जाणून सुभद्रापती चुंबीची. हे सगळी वाक्य तो बघतोय, हातामध्ये ती वाक्य घेतली आहेत, तो सगळं सगळं ज्ञान घेतलेलं आहे. पण ते जे ज्ञान आहे ना महाराज, त्या ज्ञानाला तो केवळ बघतोय, ते ज्ञान तो ग्रहण करू शकत नाही आहे. अर्जुनाला ते ज्ञान ग्रहण करता येत नाही आहे. का ग्रहण करता येत नाही आहे? ज्ञान तर भगवंत देत आहेत, मग ते ग्रहण का होत नाही आहे? अर्जुनाची अशी कोणती अडचण आहे की ज्याच्यामुळे त्या ज्ञानापासून असूनसुद्धा अर्जुनाला ते प्राशन करता येत नाही आहे? ही मानसिकता तुमची आणि आमची आहे महाराज.
याचा उलगडा माऊलींनी केला आहे की असं का होतं की समोर ज्ञान आहे पण ते तुमच्या आमच्या देहामध्ये येत नाही, तुमच्या आमच्या कृतीतून ते दिसत नाही, तुमच्या आमच्या वागण्यातून त्या ज्ञानाचा अर्थबोध होत नाही. असं का? ज्ञानेश्वरी समोर आहे, ओवी समोर आहे, खाली अर्थ लिहिलेला आहे, तरी ते अर्थबोध पूर्ण रसाळयुक्त ती वाक्य मनामध्ये जात नाही, ती का लिहिली आहेत म्हणून समजत नाही, उपयोग समजत नाही, त्याचा नक्की अर्थ कशासाठी हा लिहिलेला आहे तेही समजत नाही. अर्जुनाची ती तशीच अवस्था आहे, जशी तुमची आमची आहे ना तशीच अर्जुनाची पण आहे. सगळी वाक्य समोर आहेत, सगळं रसयुक्त सगळं ब्रह्मज्ञान समोर आहे, पण त्याला तो चुंबीची ना, शेवटचा जो शब्द आहे ना तो फार आहे. ऐसे जाणोनी सुभद्रापती चुंबीची ना, विचाराची रसनान दाटती, परी हेतूच्या दशनीन फुटती. दाताच्या हेतू कशासाठी, कशासाठी हे ज्ञान आहे, त्याचा हेतू काय, त्याचा उद्देश काय, हे न समजल्यामुळे त्या ज्ञान या दाताखाली, हेतूच्या दाताखाली फुटत नाही आहे, त्याच्यामुळे ते पोटात जायला तयार नाही आहे. म्हणून सुभद्रापती म्हणजे अर्जुन त्याला तोंड लावायला तयार नाही आहे. तो का करत नाही असं, काय त्याचं मन आहे, हा जो विचार आहे ना महाराज, या 30 ओव्यांमध्ये आहे. आणि ह्याच्यातून आठवा अध्याय सांगावा लागला भगवंताला, तो का महाराज आपण पुढच्या प्रवचनात बघणार आहोत. तुर्तास थांबतो. राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.